पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साईनंदन कॉलनी मिरज येथील श्रीराम मंदिरात रामनवमी भक्तिमय वातावरणात साजरी. मिरज शहर वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरज येथील श्री शक्ती नवरात्र मंडळ व श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. श्री रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात पार पडले. सकाळी श्री माता संतुबाई भजनी मंडळ कानडवाडीच्या शीतल भोरे यांच्या भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर कीर्तनकार हबप सविता विजय गद्रे यांचे श्रीराम जन्मकाळाचे कीर्तन पार पडले. त्यानंतर दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मकाळ व महाआरतीचा कार्यक्रमही भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी श्रीराम मंदिरचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे सर, श्री शक्ती नवरात्र मंडळाच्या संस्थापिका सौ अनिता मोहन वनखंडे, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर वनखंडे, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी नगरसेवक महादेव कुरणे, माजी नगरसेविका जयश्रीताई कुरणे, माजी नगरसेवक गणेश माळी, दिगंबर जाधव, नितीन माने, धनंजय फाटक आदींसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.